नमस्कार सोलापूर. सदसंकल्प शिक्षण समूहाच्या विश्वभूषण विद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना SSC board परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छा समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद दक्षिण सोलापूर शाखेचे अभियंता राजेश जगताप हे होते. यावेळी राजेश जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की आपल्याला कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर आत्मविश्वास हवा. आत्मविश्वासाने अशक्य गोष्टी शक्य करता येतात. आत्मविश्वास हाच यशाकडे नेणारा मार्ग आहे. परीक्षेला सामोरे जाताना आत्मविश्वासाने जा, यश तुमची वाट पाहत आहे. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर म्हणाले की,
या दोन्ही शाळांचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि विश्वभूषण विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ. या समारंभाचे प्रमुख अतिथी आदरणीय राजेश जगताप साहेब, इंजिनियर, बांधकाम विभाग क्रमांक 1, जिल्हा परिषद सोलापूर. त्याचप्रमाणे आमचे स्नेही, आमचे मित्र, मार्गदर्शक आदरणीय बशीर शेख साहेब, आमच्या बहिणा शेख मॅडम, या संस्थेचे उपाध्यक्ष रमेश लोखंडे सर, या शाळेचे विश्वभूषण विद्यालयाचे मुख्याध्यापक पाचपुडे सर, राष्ट्रसंत शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुश्रीताई खंडागळे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, आजचे उत्सव मूर्ती ज्यांना बक्षिसं मिळाली, वेळेअभावी यानंतर शाळा सुटल्यानंतर किंवा सोमवारी बक्षिसं दिली जातील आणि सत्कार मूर्ती महत्वाचे दहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. शेख साहेबांनी सांगितलं, शेख साहेबांनी तिकडे उभा राहिले होते, त्यामुळे या बाजूकडे त्यांचं जास्त लक्ष होतं. परंतु साहेब चार्मिंग सगळं आमचं इकडं आहे, कारण आमचे बहीण इथं बसलेले आहेत आणि या आमच्या ज्या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या ज्या लेखी आहेत त्या अतिशय म्हणजे धाडसी आहेत, कारण यांनी आतापर्यंत आमच्या संस्थेची बाजू सांभाळण्याचं काम केलंय, या आमच्या नातींनी बाजू सांभाळण्याचं काम केलंय. कारण जास्तीत जास्त निकाल गेल्या वर्षी साहेब 85%च्या पुढचे, 75% विद्यार्थी 85%च्या पुढे होते, 90, 91, 92 आणि पहिल्या 10 मुली असतात. त्यामुळे आमचं जास्तीत जास्त लक्ष आमच्या नातींच्याकडे असतं, नातवांच्याकडे असतं. परंतु नातवानी सुद्धा लक्षात घ्यायला ठरवलं पाहिजे की आम्ही यांच्याबरोबर कमीत कमी जाऊया.
ठीक आहे, आपल्या बहिणी पुढे आहेत, आपण त्या बहिणींच्या बरोबर तर जाण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न आमच्या या बाजूला पण केला पाहिजे. कारण या संस्थेची धारणा साहेब, आपली ही जी शाळा भरते ते शाळा या भागाला पूर्वी खड्डा म्हणायचे, खड्डा भाग. या सगळ्या एरियाचं पाणी इथून पुढे जायचं, सगळं पाणी इथं यायचं, कमरे इतकं पाणी इथं असायचं. त्यामुळं इथं कुणी प्लॉट घ्यायला तयार नसायचं. खड्डा भाग आम्ही हे 8 फूट भरून घेतले, खाली 8 फूट भरून घेतले. आणि मग या ठिकाणी कारण इथं 500 स्क्वेअर फूटचा प्लॉट त्यावेळी 2004 साली 11,500 होता, 500 स्क्वेअर फूट म्हणजे 1000चा प्लॉट इथं 23,000ला या ठिकाणी तेव्हा मिळायचा. आणि मग लोखंडे सर असतील, आम्ही असो किंवा आमच्या संस्थेचे बोधीप्रकाश गायकवाड, मोरे, ही सगळी संचालक मंडळ, कुणाला 1, कुणी 2, कुणी 4, कुणी 10, कोणी 20, 25 असे प्लॉट घेऊन आम्ही संस्थेला डोनेट केले ते सगळे. आणि त्याच्यावरती ही इमारत उभी राहिलेली आहे. या संस्थेनं या विद्यार्थ्यांच्यासाठी, या पालकांच्यासाठी भरपूर सोसलंय, त्याच्यापेक्षा पालकांनी आमच्यासाठी सोसलंय असं म्हणावं लागेल. कारण ही मुलं पालकांनी एका विश्वासानं आमच्याकडे या ठिकाणी सोपवली. कारण साहेब, शाळा उभी केल्यानंतर आज तागायत या विद्यार्थ्याचं वही, पेन, पेन्सिल, गणवेश, दप्तर सगळं संस्था पुरवते यांना. वही, पेन, पेन्सिल, दप्तर सगळं गणवेशासहित या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी संस्थेनं केलं आणि पालकांनी संस्थेवरती फार मोठा विश्वास टाकला. कारण हे पालक म्हणजे या दोन गिरण्या बंद पडलेल्या, यशवंत आणि सोलापूर सूत गिरण्या, दोन गिरण्या बंद पडलेल्या या बेरोजगार पालकांची ही मुलं, त्यांना काय राहायला घर नाही, इतकं तुम्हाला भरभरून देण्याचा लक्षात घ्या. आणि आमचा संकल्प आहे 11वी 12वी, आता स्वयं अर्थसहाय्यता आहे तरी सुद्धा या शिक्षकांना प्राध्यापकाची पाटी त्यांच्या नावावर लागली पाहिजे, पाचपुडे सरांच्या नावापुढे प्राचार्य बोर्ड लागला पाहिजे. त्याच्यासाठी संस्थेचा संकल्प आहे या ठिकाणी सेल्फ फायनान्स ज्युनियर कॉलेज काढण्याचा. कारण मुलींच्या बाबतीमध्ये पालक 10वी झाल्यानंतर मुलींना शाळेमध्ये लांब पाठवायला तयार होत नाहीत आणि म्हणून या मुली इथंच शाळेमध्ये, इथल्या ज्युनियर कॉलेजमध्ये शिकाव्यात अशा पद्धतीचा संस्थेचा संकल्प आहे. पालकांचं सहकार्य, शासनाची सगळी जी उदासीनची भूमिका जाऊन शासनानं जर या सगळ्या गोष्टी आम्हाला या ठिकाणी संस्थेच्या प्रयत्नाला साथ मिळाली तर निश्चितपणे तो संकल्प या ठिकाणी संस्थेचा तो पण असणार आहे. आणखी संस्थेच्या आणखी प्रोजेक्ट्स, कारण शेख साहेब, जगताप साहेब ही माणसं फार म्हणजे फार मोठं व्यक्तिमत्व आहे इथं, कारण आमच्या बहिणी त्यांच्यासोबत आहे, त्याच्यामुळे हे व्यक्तिमत्व घडत गेले. तुम्हाला विशेष ओळख करून द्यायची म्हणजे तुमच्या माहितीसाठी दिलीप कुमार कोणाला माहित आहे? हिरो दिलीप कुमार. आता तुम्ही ज्युनियर म्हणजे लहान आहात, कारण हा माझ्या वयाचे सगळ्यांना. तर दिलीप कुमार साहेबांचे अतिशय जवळचे मित्र आहेत बशीर शेख साहेब, लक्षात ठेवा. हे काय आता दिलीप कुमार साहेब म्हणजे मागं जर त्यांची ओळख झाली असते आपली 10 वर्षापूर्वी, तर दिलीप कुमार साहेब आपल्या या शाळेमध्ये आले असते. त्यांच्या माध्यमातून इतकं मोठं व्यक्तिमत्व आज तुमच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे. लक्षात घ्या की आता जगताप साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन करताना त्यांचे छंद वगैरे सांगितले. वर्तमानपत्राच्या सगळ्या अग्रलेखापासून नाणी बनवणं असेल, पोस्टाची तिकीट असेल, पोस्ट कार्ड असेल, आणखी कितीतरी त्यांनी छंद त्या ठिकाणी सांगितले. जगताप साहेबांचे वडील माझे स्नेह होते, माझे मित्र होते, त्यांच्याबरोबर मला काम करण्याचं सामाजिक क्षेत्रामध्ये, कारण आपल्या सोलापूर जिल्हा परिषदेचे ॲडिशनल सीओ आणि काही वर्ष ते सीओ म्हणून सुद्धा सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आपल्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जगताप साहेबांच्या नंतर आज राजेश जगताप साहेबांना या ठिकाणी आल्यानंतर मी दादासाहेब जगतापांना त्यांच्या माध्यमातून पाहतोय. कारण असं एक दमदार व्यक्तिमत्व, लोकांमध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व आणि आज राजेश साहेबांनी हे आपल्या वडिलांची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे. लक्षात घ्या, हे सांगत असताना तुमच्यासाठी, दहावीच्या विद्यार्थ्यासाठी आणि इतर सर्व विद्यार्थ्यासाठी निश्चितपणे सांगेल की आपण नेमकं कशा पद्धतीने राहिलं पाहिजे. लक्षात घ्या, आपली भूमिका आपण लक्षात घ्या, झाडाला आता ही पानगळ सुरू होते बघा, झाडाला पानगळ सुरू होते म्हणजे पानं गळतात आणि चैत्र पाडव्याच्या दरम्यान हे सगळे या ठिकाणी पुन्हा नवीन पालवी येते. म्हणजे झाड सुद्धा अनेक संकटाचा सामना करत राहते. आपली पानं लक्षात घ्या, पानं गळून पडताना त्याला दुःख होतंय, परंतु जुनी पानं गेल्याशिवाय नवीन पानं येत नाहीत, पुन्हा नवीन बहार त्याला येत नाही, म्हणजे त्याला संघर्षातून जावं लागतं. तशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा संघर्ष करण्याची तयारी आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. तुम्ही संघर्ष केल्यानंतर तुम्ही मोठे होणार आहे. टाकीचे घाव सोसले पाहिजेत. लक्षात घ्या, तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. मग तुम्ही मंदिरामध्ये जाताय, मंदिरामध्ये कशासाठी जातो आपण? तिथं देव आहे, तिथं पाया पडल्यानंतर किंवा दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी मिळतंय. श्रद्धा अंधश्रद्धेचा भाग सोडा.
यावेळी विचारपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष रमेश लोखंडे, बशीर शेख, रशिदा बानू शेख, मंजुश्री खंडागळे, सत्यवान पाचकुडवे, जय बाळशंकर, भाग्यश्री स्वामी हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रवीण पाटील, कुमारी अंजली इरवाडकर, कुमारी सुहाना मकानदार यांनी केले. प्रास्ताविक कुमारी शाहीन शेख हिने केले, तर आभार प्रणाली गायकवाड हिने मानले.